महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यापासूनच्या अठ्ठावीस वर्षाच्या काळात ग्रामसेवक म्हणून काम करताना आलेल्या अनुभवांचे वस्तुनिष्ठ शब्दांकन लेखक शंकर केंबळकर यांनी ग्राममंत्रालय या पुस्तकाच्या रूपाने वाचक वर्गासमोर आणले आहे. या पुस्तकाचा विषय आणि त्याची उपयुक्तता लक्षात घेऊन जिल्हा परिषदेचे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी पुढाकार घेत जिल्हा परिषदेतील दालनात या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभाचे आयोजन करण्यात आलं. यावेळी बोलताना ग्रामीण विकासाचा ध्यास असणारे लोकप्रतिनिधी, ग्रामसेवक आणि सामाजिक कार्यकर्त्यांना या पुस्तकाचा निश्चित उपयोग होईल असा विश्वास या पुस्तकाचे लेखक आणि निवृत्त ग्रामविकास अधिकारी शंकर केंबळकर यांनी पत्रकार बैठकीत व्यक्त केला. स्पर्धा परीक्षक मार्गदर्शक जॉर्ज क्रूज यांनी ग्रामीण भागातील वाड्या वस्त्या आणि खेडी स्वयंपूर्ण करायची असतील तर शंकर केंबळकर यांनी आपल्या पुस्तकात नोंदवलेली निरीक्षणे आणि तपशीलवारपणे सुचवलेल्या उपाययोजना उपयुक्त ठरतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी जावेद मुल्ला, निहाल शिपूरकर, रसिया पडळकर, दाऊद मोमीन, प्रकाश पोटरे, नवाब शेख आदी उपस्थित होते. कॅमेरामन नाज अत्तारसह आरती सुतार, माझा महाराष्ट्र, कोल्हापूर.